आठ आणि नऊ मे रोजी सुवर्ण मंदिरावर हल्ल्याचा पाकड्यांचा कट अयशस्वी झालेला आहे. पाकिस्तानचा डाव भारतीय सैन्यानं हाणून पाडलाय. भारत पाकिस्तान दरम्यानच्या नुकत्याच झालेल्या संघर्षामध्ये पंजाब सीमेवर असलेल्या भारतीय सैन्यानं अमृतसर येथील सुवर्ण मंदिरावरील हल्ल्याचा पाकिस्तानकडून झालेला प्रयत्न अयशस्वी केला, याचा तपशील समोर आलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे. शिंदे सर, या संदर्भातला अधिकची माहिती. शिंदे सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? आठ आणि नऊ मे रोजी सुवर्ण मंदिरावर हल्ल्याचा पाकड्यांचा कट होता जो अयशस्वी करण्यात आलेला आहे. तर काही तांत्रिक अडचणींमुळे चंद्रकांत शिंदे यांचा संपर्क तुटलाय.